लहान असल्यापासून म्हातारं होईपर्यंत आपल्या धर्मामध्ये इतक्या छान छान गोष्टी सांगितलेल्या आहेत की लहान असताना आपल्याला आईने एक श्लोक शिकवला होता की जेवायला बसलं की फक्त म्हण. तेव्हा आपण कटकट करायचो, काय तो तोच तो श्लोक म्हणायचा आणि त्या मला भूक लागल्या, समोर गोडाचा शिरा दिसतोय आणि आई आपली म्हणते हात नाही लावायचा, आधी म्हण. वदनी कवल घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणिले जे यज्ञ कर्म. हा श्लोक म्हटल्यानंतर आम्हाला लहान असताना आई जेवायला द्यायची. ह्या श्लोकाचा जर अर्थ कळला तर मग लक्षात येतं की भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने फक्त संस्कृतमध्ये सांगितलं, अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रिता प्राणापान समायुक्त पचाम्यन्नं चतुर्विधम. श्रीकृष्ण सांगतो, अरे अर्जुना, अरे पार्था, अरे सामान्य जीवा, तुझ्या देहामध्ये भुकेच्या रूपाने, अग्निनारायणाच्या रूपाने मी साक्षात परब्रह्मस्वरूप परमेश्वर राहतो. तू जे अन्नाची आहुती, कवल म्हणजे घास, हा घास जो देतोस तो घास आहुती म्हणून फक्त दे, उदर भरण नोहे, पोटाची खळगी भरतोयस या भावनेत देऊ नकोस. एक होमकुंड तुझ्या देहामध्ये पेटलेलं आहे भुकेच्या रूपानं, जिथं जो अग्नी प्रज्वलित झालेला आहे त्या अग्नीच्या शिखेवरती साक्षात वैश्वानर ह्या नावाने हा अग्निनारायण, हा परमेश्वर राहतोय. तू दिलेल्या अन्नाची आहुती तो स्वीकारतोय, प्रसन्न होऊन विचारतोय, बोल बेटा तुझे क्या चाहिए. हम सुनते ही नहीं है, हम खाली खाना खाते हैं और जल्दी जल्दी में जाते हैं, क्यों मंदिर बंद हो जाएगा. अरे मंदिर को मारो गोली, तुम्हारा अंदर है देह देवाचे मंदिर आहे. जसा माझ्या देहामध्ये जो देह नसून ते मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये परमेश्वर भुकेच्या रूपाने राहतो. तसंच आपण देवळात जातो, देवळाच्या बाहेर भिकारी बसलेले असतात, आम्ही त्यांना भिकारी समजतो आणि 10 पैसे 8 आणे फार तर रुपया टाकतो आणि आत जातो. खरा परमेश्वर बाहेर बसलेला असतो, त्याच्या पोटामध्ये भुकेच्या रूपाने, धगधगत्या भुकेच्या रूपाने अग्निनारायण प्रज्वलित झालेला असतो. पण आम्ही आमच्या पेढ्याचा बॉक्स त्याला नाही देत. तर भिकाऱ्याला काय 8 आणे टाकायचे, फार तर फार राजा उदार झाला तर 5 रुपयाचे कॉईन टाकायचं, अगदी फारच आम्ही उदार झालो तर 10 रुपयाचे नोट स्टाईलमध्ये टाकणार आणि 1.25 किलो पेढे आमच्या देवाला आत चढवणार. देव फक्त कुत्सितपणे हसतो, म्हणतो अरे गाढवा, बाहेर मी बसलो होतो रे तुझी वाट बघत, पण तू त्याच्यासमोर भीक टाकलीस 10 रुपयाची, आता हे पेढे नको मला तुझे, जा घेऊन जा बाळा.
तर ही जी अन्न खाण्याची जी प्रोसेस आहे ती तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या देहामध्ये घडते. ती घडत असताना जे आपण अन्न खातोय, मग ते भले चकली असू दे, शेव बटाटा पुरी असू दे, नाहीतर तुमच्या पुण्यातली वैशालीची SBDP असू दे, नंतर आणि कुठल्या तरी खास हॉटेलमधल्या कोंबडीची तंगडी असू दे, का मासा असू दे, का तुमचं अजून काही नॉनव्हेज खाणं असू दे, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. आणि हे पूर्ण ब्रह्म स्वीकारताना त्याच्याकडे क्षणभर फक्त थांबायचं असतं, बघायचं असतं, त्याला पुन्हा नमस्कार करायचा असतो मनोमन आणि म्हणायचं, हे परब्रह्मा, या देहाला ज्या काय कमतरता आहेत, कोणाला लग्न होत नाही आहे, कोणाला मूल होत नाही आहे, कोणाच्या मनासारखी वास्तू होत नाही आहे, कोणाचा आजार पण दूर होत नाही आहे, जे काय माझ्या देहाला कमी पडत आहे ती कमी पूर्ण करून त्याला पूर्ण स्वरूप देण्यास हे परब्रह्मा पूर्ण ब्रह्मा तू समर्थ आहेस, मी तुला नमस्कार करतो आणि तुझी आहुती माझ्या अग्निनारायणाला देत आहे, मला पूर्णत्व बहाल कर. ही साधी प्रार्थना करून जर रोज आपण नुसतं अन्नाचं ग्रहण केलं, गिळलं नाही, ग्रहण केलं, तर आपल्याला कुठल्याही देवळात जायची गरज नसते. हा एवढा मोठा संस्कार आमच्या साधू संतांनी आमच्यावर लहान असलेल्या वयापासून केलेला आहे.